दिगंबर जैन सैतवाल सेवा मंडळाच्या वतीनं आनंदी आणि कृतीयुक्त छंद वर्गाचे आयोजन करण्यात आलं होतं.
श्री दिगंबर जैन सैतवाळ सेवा मंडळ आणि मॅड यांच्या संयुक्त विद्यमाने मातृदिनानिमित्त आनंदी आणि कृतीयुक्त उन्हाळी छंदवर्गाचं वितराग असोसिएट इथं दुपारी चार ते सात या वेळेत आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पन्नासहून अधिक विद्यार्थी आणि त्यांच्या माता सहभागी झाल्या होत्या. हल्लीची मुलं उन्हाळ्याच्या सुट्टीत मोबाईल, कम्प्युटर, टी व्ही या आभासी विश्वात रमलेले असतात. त्याऐवजी उन्हाळी सुट्टीचा छंदवर्गासारख्या आनंददायी उपक्रमातून नृत्य, विविध खेळ, टेरिकोटा ज्वेलरी तयार करणं, वस्तू निर्मिती करणं या माध्यमातून त्यांना नवनिर्मितीचा आनंदही मिळतो. या दोन दिवसीय कार्यशाळेचा शुभारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि नमोकार मंत्रोच्चारानं झाला. सैतवाल सेवा मंडळाचे नूतन अध्यक्ष प्रकर्ष संगवे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. मॅड अकॅडमीचे समन्वयक विकास गोसावी आणि आसावरी गांधी यांनी अकॅडमीचा उद्देश स्पष्ट करून कार्याचा आढावा सादर केला. या छंदवर्ग कार्यशाळेचं आयोजन सेवा मंडळाचे नूतन अध्यक्ष प्रकर्ष संगवे, ॲडव्होकेट साधना संगवे यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष अमित कटके, सचिव राजेश मोहोळकर, कार्यकारिणी सदस्य अनुप मेहत्रे, संदीप पुरवत, नितीन पलसे, चंद्रशेखर कस्तुरे, कोषाध्यक्ष भालेराव, अमोल क्षीरसागर, चेतन तुपकर यांच्या सहकार्यानं तसंच मॅड संस्थेचे समन्वयक विकास गोसावी, संस्थापिका आसावरी गांधी, सोनाली वाघमोडे, डान्स कोरिओग्राफर भूमिशा शहा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या प्रसंगी अरुण धुमाळ, रवींद्र कटके, नंदकुमार कंगळे, माजी अध्यक्ष प्रदीप पांढरे भूमकर यांनी या कार्यशाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.